नमस्कार अमरावती अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने आपला गॅरंटी वचननामा जाहीर केला आहे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकार परिषदेत वचननाम्याची सविस्तर माहिती दिली सुरक्षित आणि विकसित अमरावती हीच भाजपची गॅरंटी असल्याचे त्यांनी सांगितले शहरासाठी मजबूत रस्ते उडानपूल प्रत्येकाला हक्काचा निवारा प्रदूषणमुक्त अमरावती कचरामुक्त शहर आणि टेक्स्टाईल पार्क सारख्या महत्वाकांक्षी योजनांचा यात समावेश आहे यावेळी पत्रकार परिषदेत राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे आमदार संजय कुटे आमदार राजेश वानखडे भाजप शहर अध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते उमेदवार प्रचंड आमची भूमिका आहे कोण काय बोलत कोण निवडणूक करता कोणाचं नाव वापरत यामध्ये आम्हाला काही तथ्य नाही शेवटी भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते कार्यकर्ते एक संघ राहून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून येणार आहे याकरता प्रयत्न करणार आहोत त्यामुळे मला वाटतं की कोण काय बोललं याला अपर आता जास्तीत जास्ती पडणार नाही दोन हजार हॉकरचा प्रश्न आणि पार्किंग झोनचा प्रश्न मी तेच सांगतोय की आपण काही मॉल डेव्हलप करतो आहे एमएसीआय डी सी मार्फत करतोय त्यामध्ये हॉकर झोनी आहे आणि पार्किंग ध्वनी आहे अंडरग्राऊंड चार पाच पार्किंग करून काही पार्किंग मॉलही करतो आहे त्याच्यावर आपले हॉकर झोन ते मॉल करतोय पण या ठिकाणी फेरीवाले आहे हा आहे पाटेलेवाले आहे शेवटी लोकांचा रोजगार उपलब्ध रोजगार उद्ध्वस्त करणार नाही पण या ठिकाणी त्यांना साजस त्या ठिकाणी एखाद्या स्पॉटवर एखादी जागा आम्ही महसूलची बघतो आहे त्यावर पूर्ण हॉफरजोत तयार करून एखाद्या मोठ्या जागेवर अंडरग्राऊंड पार्किंग करून तोही विचार आम्ही केला असं आहे की आत्ता निवडणुकीचा काळ आहे त्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांनी एकच भूमिका पार पाडली पाहिजे की भारतीय जनता पार्टीचा उमेदवार जिकडे असेल तिकडे त्याला निवडून आणण्याचं कर्तव्य प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे कुठल्याही भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ कनिष्ठ सर्वच नेत्यांनी आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे ती जबाबदारी पार पाडत पार नसेल तर शेवटी पक्ष आहे पक्ष फार मोठा आहे काय बोलतात मी वारंवार सांगितलं की एका विषयावर फोकस न करता अमरावतीच्या विषयावर तुम्ही फोकस केला पाहिजे आज अमरावतीच्या विकासाचं विजन त्यामध्ये आहे त्यावर काही सूचना आपण देण्याची माझी विनंती आहे मी वारंवार सांगतो आहे कुठल्याही वरिष्ठ कनिष्ठ मध्यम कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जिकडे उभा आहे त्यांच्या विरुद्ध कुठलाही प्रचार करू नये त्या कार्यकर्त्याला निवडून आणण्याकरता दन मन धनाने मदत केली पाहिजे शेवटी कमळ आहे आणि कमळाविरुद्ध केलेला प्रचार हा कधीही कुणाला मान्य होत नाही किती मोठा व्यक्ती असेल देशातला राज्यातला ग्रामीण मधला शहरामधला तो कधीही कमळाच्या विरुद्ध प्रचार केलेला कुणालाही मान्य नाही ते मान्य होतही नाही रवी राणाशी तेव्हा काही जागेवर महायुती करावीचा विचार झाला त्यामध्ये सात सीट त्यांना सोडलेल्या होत्या आधी नऊचा विचार झाला पण सात वर्ष आम्ही फायनल झाले मग आम्ही तीन सीट वाढवून देण्याचाही प्रयत्न केला त्यांनी तेवढ्याच दळाव्या इतर लढून असाही विचार झाला पण आम्ही नऊ त्यांनी जर निष्पस्थित टाकले असतील तर ते काही मान्य नाही त्यामुळं नऊ तर आम्ही सोडल्याच आहे सात तर आम्ही सोडल्याच आहे सातवर तर आम्ही विरोधात बोलतच नाही आहे पण ज्या आमच्या भाजपाच्या सीट आहे त्या पूर्ण सीटवर त्यांनी कमळाचाच त्या ठिकाणी प्रचार केला पाहिजे अशीच अपेक्षा आहे कारण त्यांनी इतक्या सीट टाकलेल्या आहे की आता ती जी आमची युती झालेली आहे ती युती आता किती नैसर्गिक राहील किती ती जी काही वस्तू येते त्या आधारावर चर्चा केली नैसर्गिक युतीबाबतचा विचार केला होता आम्ही तशा जागाही सोडलेल्या त्या ठिकाणी कमळाचा काही उमेदवार टाकला नाही पण रवी राणाजी यांनी अनेक ठिकाणी कमळाचे वरुद्ध उमेदवार टाकले आहेत तर त्यांनी ते नको टाकायला पाहिजे नको टाकायला पाहिजे होते असं आमचा अपेक्षा होती शेवटी त्यांनी त्याच्या पक्षाचा निर्णय करायचा त्यांच्या पक्षाचा निर्णय मी करू शकत नाही पण आमच्याही भाजपच्या नेत्या त्यांच्याकडे एकत्र एक परिवार आहेत त्यामुळं एकत्र परिवार आपल्याकडे असल्यामुळं आम्ही सुद्धा गेलो पालकमंत्री म्हणून शेवटी भाजपाच्याही नेते त्या परिवार राहतात चा। त्यामुळं भाजपच्या नेत्यांशी म्हणजे रणवनीतरणाशी आम्ही बोललो रवी नानाशी बोललो त्यांना विनंती केली की यावेळी भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण पॅनल करता आपण मदत करा शेवटी या जिल्ह्याच्या पालकमंत्री माझी जबाबदारी आहे की मित्रपक्षांना मदत मागणे मित्रपक्षाची युती टिकवणे आम्ही शिवसेनेही चर्चा केली नी। शिवसेनेची रात्रभर बसलो नाही झाली होती शिवसेनेची त्यांनी त्या ठिकाणी भेटायला लढवले नवनीत राणालाही वाटलं की म्हणजे रवी राणालाही वाटलं की आम्ही साथ दिलेल्या जागा पर्याप्त नाही आहे बंडेरा संघाच्या सर्व चाळीस त्यांना पाहिजे शेवटी प्रत्येकाला घोडा समोर आहे आता त्यांना चाळीस पाहिजे तर चाळीस देऊ शकत नाही त्यांना वीस पाहिजे किमान काही बीस देऊ शकलो नाही भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष आहे त्यामुळे आम्ही त्यांना साथ देऊ शकलो साथमध्ये आम्ही इमानदारीने कुठले कॅन्डिडेट दिले नाही त्यांनी त्याच्यावरून तर कॅन्डिडेट टाकले त्यांना जास्त कॅन्डिडेट पाहिजे होते मला असं वाटतं आता तो विषय संपलेला आहे आता या विषयात आम्हाला पडायचा नाही पालकमंत्री म्हणून मी माझी जबाबदारी पाडली मी नवनीत राणाजीकडे गेलो रवी राणाजीकडे गेलो मी शिवसेनेच्या नेत्याशी खूप चर्चा केली नागपूरमध्ये मान्य आपले जगदीपबा गुप्ताजी आणि सर्वच आम्ही नागपूरमध्ये दोन तीन तास बसलो त्यांच्या ही चर्चा केली शेवटी माहिती चर्चा करावी लागतं त्यामुळं आम्ही सर्वांशी बोलूनही काही माहिती घरी नाही आता आमच्यासमोर एकच टार्गेट आहे भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता कमला उभा आहे त्याला हंड्रेड पर्सेंट ताकद देऊन निवडून नाही हा अजंडा आता आमचा आहे